बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका विजया ब्राह्मणकर लिखित कादंबरी सोनेरी सांज, भाग आठवा. बरं आई, आम्ही चलतो, पांड्याजींच्या मुली आईजवळ येऊन म्हणाल्या. ठीक आहे. आणि मग पांड्याजींच्या मुली त्यांच्या आईच्या खोलीत गेल्या. भिंतीशी पंती देवत होती, हवेने ज्योत हलत होती. त्या तिथे क्षणभरच थांबल्या. शेवटचा खर्च परस्पर निभला ह्याचं थोडंसं समाधान दोघींच्याही मनात होतं. बसमधून परतताना आई आठवत होती. आईची अनेक रूपं आठवत होती, पण का कुणास ठाऊक खूप दूरची वाटत होती आई, परक्यासारखी. पण हे परके पण जोपासलं कुणी? आपणच ना. तिनं आई म्हणून तिचं कर्तव्य पार पाडलं होतं, पण मुली म्हणून आपण कमी पडलो का? मुलींच्या मनात खूप मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करून आई गेली होती. जनाजी पांडे आजींच्याच खोलीत राहत होत्या. त्यांचंही वय झालं होतं. पांडे आजींच्या जाण्याने त्यांनी तर धसकाच घेतला होता. एक वेळ आपल्यावरही अशीच येणार ह्या कल्पनेनंच जीवात घालमेल होत होती त्यांच्या. संजीवन वृद्धाश्रमातच पांडे आजींची तेरावी झाली आणि जेवताना जनाजी ढसाढसा रडल्या. म्हणाल्या, महाबी असंच करजा बाप्पा, मले बी कोणी नाही. जनाजी, काळजी करू नका, आम्ही आहोत ना, आई म्हणाल्या. आणि हो, आहात तितके दिवस आनंदाने घालवा. शेवटी एक दिवस तर साऱ्यांनाच जायचं आहे. मरणाची काळजी करू नका. ज्यांचं संपलं तो तर जाणारच आहे. सध्या संजीवनमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. आजपासून रामदासी महाराजांचं भागवत सुरू होणार होतं. संपूर्ण वृद्धाश्रम स्वच्छ करण्यात आला. अवतीभोवतीचा परिसरही झाडून झाला. हॉलची विशेष व्यवस्था ठेवण्यात आली. माईक नीट आहे की नाही हे बघण्यात आलं. रामदासी महाराजांची राहण्याची व्यवस्था एका कॉटेजमध्ये करण्यात आली. बाहेर गेट उभारण्यात आलं होतं. दोन्ही बाजूनी केळीचे खांब लावले होते. समोरच्या दाराला आणि हॉलच्या दाराला हिरवं कंच तोरण लागलं होतं. फुलांच्या मळाने हॉल सजला होता. बाहेरचं वातावरणही प्रसन्न होतं. पावसाळ्याचे दिवस होते. पावसाळा म्हणजे सृजनाचा काळ. बाहेर उभं राहिलं की सगळीकडे हिरवंगार दिसत होतं. नुकतीच पावसाची सर येऊन गेल्याने सारी सृष्टी कशी न्हावून निघाल्यासारखी ताजी तवानी दिसत होती.
नऊ वाजता भागवताला सुरुवात होणार होती. पाहुण्यांचा ओघ सुरू होता. संजीवनमधील वृद्धही लवकर लवकर आंघोळी आटोपून हॉलमध्ये जमले होते. खाली सतरंजा टाकल्या होत्या. ज्यांना खाली बसणं जमत नाही त्यांच्यासाठी मागच्या बाजूला खुर्च्या लावल्या होत्या. लाऊडस्पीकरवर भक्तिगीते चालू होती. भिंतीला लागून महाराजांची बसण्याची व्यवस्था होती. पाठीमागं मखमली लाल रंगाचे लोड लावले होते. समोर चौरंग, चौरंगावरती त्याने आणलेली भागवताची पोथी पिवळ्या मखमलीच्या कापडात गुंडाळून ठेवली होती. तिथेच बाजूला भिंतीशी कृष्णाचा मोठा फोटो होता, सुदर्शनधारी कृष्णाचा. ताज्या सुगंधी फुलांचा हार फोटोला घातलेला होता. समोर कलश मांडलेला होता. बाजूलाच तुळशी वृंदावन आणून ठेवलेलं होतं. त्यात मंजिऱ्याने लहडलेली सावळी तुळस सुंदर दिसत होती. कृष्णाच्या फोटोसमोर नाना प्रकारची फळं एका ताटात छान सजवून ठेवली होती. सुंदर रांगोळ्या काढलेल्या होत्या. त्यात रंगीबेरंगी रंग भरले होते आणि पितळीची चकचकीत उंच समई पाच ज्योतींनी तेवत होती. उदबद्यांचा घमघमाट हॉलभर पसरला होता. येणारे सुरू होते. तेलंग भगिनी भागवतासाठी मुक्कामाच्याच बेतानं आल्या होत्या. या, आई म्हणाल्या. काय शांताबाई, कसं काय? एका बहिणीनं विचारलं. ठीक, पण मला तुमच्या हाती बॅगा पाहून खूप आनंद झाला. मग काय, रोज येणं जाणं कुठं परवडतं? म्हटलं चला भागवताच्या निमित्तानं संजीवनमध्ये राहणं होईल. जा, माझ्या खोलीत सामान ठेवून द्या, मग मी सांगून कॉटेजमध्ये व्यवस्था करते, हसत हसतच आई म्हणाल्या. आईनी जरीची पिवळी साडी व पिवळाच ब्लाऊज घातला होता. ठीक आहे असं म्हणून दोघीही बॅगा घेऊन लगेच आल्या. नंतर त्यांनी पूजेचं साहित्य तसंच काय हवं नको ते बघितलं. शांताबाई, सगळी तयारी झालेली दिसते, पण महाराजांसाठी एक तिथे त्यांच्या चौरंगाजवळ गडवा प्याला भरून ठेवायला हवा. हो, खरंच विसरले, आत्ता ठेवते हं. तुम्ही तुमची कामं करा, आम्ही ठेवतो ना. खरं तर दोघीही बहिणी साठीच्या वर होत्या, पण उत्साह आणि कामाचा उरक दांडगा होता. बरोबर नऊ वाजता महाराज हॉलमध्ये आले. ते सोवळे नेसले होते, उभं गंध लावलं होतं, थोडे केस वाढलेले होते, दाढी वाढलेली होती. त्यांनी प्रथम श्रीकृष्णाच्या प्रतिमेची पूजा केली. आधीच सुगंधित फुलांनी नटलेल्या प्रतिमेस महाराजांनी तुळस मंजिऱ्यांचा हार चढवला. हात जोडून त्या माखनचोर बाळकृष्णाच्या फोटोला नमस्कार केला.
डोळे उघडून बघितले तर समोर कधी गोवर्धनधारी दिसत होता, तर कधी मुरलीधर, तर कधी चक्रधर. आणि क्षणात त्यांना वाटलं, अरे हा तर अर्जुनाला गीता सांगणारा योगेश्वर आहे. महाराज श्रीकृष्णाची विविध रूपं न्याहाळीत स्वतःशीच हसले. आसनाजवळ येऊन त्यांनी हात लावून आसनाला नमस्कार केला. स्थानापन्न झाले. समोरच्या पिवळ्या मखमली कापडातील भागवत ग्रंथाला स्पर्श केला आणि मग त्या ग्रंथातील पान न पान समजावून सांगत होते आणि समोरच्या श्रोत्यांसमोर कृष्णलीला साकारत होती. समाधी, जिथे बुद्धी सम होते ती समा समाधी. मोहन म्हणजे कृष्ण आणि कृष्ण म्हणजे बंधन. चित्ताला जो आकर्षित करतो तो कृष्ण. आपली प्रवृत्ती परमात्म्याकडे वळते तेव्हा ती राधा होते. रा म्हणजे मागणे आणि धा म्हणजे मोक्ष. ओम हा ब्रह्मांडाचा पहिला सुरुवातीचा ध्वनी. सोहम या शब्दातील स आणि ह ही व्यंजने दूर केली की ओम एवढंच उरतं. ओम ओंकार हा सोहमच्या गर्भात लपून आहे. महाराज आपल्या सुंदर शब्दात ओम उलगडून दाखवित होते. बदामाचं कवच जसं दूर करून आतील बदाम बी समोरच्याच्या हातावर ठेवावी तसं महाराजांच्या रसाळ वाणीने कृष्णकथा साकारत होती. ऐकणारे भारावून जात होते. कधी त्यांचे डोळे पाणावत होते. तोंडाला लोणी लागलेला मा मै नाही माखन खायो असा लबाडपणे यशोदाला सांगणारा खट्याळ बाळकृष्ण डोळ्यांसमोर उभा राहत होता. कृष्णाचं गोकुळातील बालपण आणि मग त्याचं मथुरेला जाणं, पुढं त्याचं कर्तृत्व, त्याच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर श्रीकृष्ण महाराज श्रोत्यांसमोर उभा करीत होते आणि सारे उत्कंठापूर्वक ऐकत होते. तो भागवताचा सप्ताह सगळ्यांच्या आठवणीत राहिला, कारण अख्खा वृद्धाश्रमच तेव्हा कृष्णमय झाला होता. लॉनवरती दोन तीन खुर्च्या ठेवलेल्या होत्या. एका खुर्चीवर बसून डॉक्टर संजय वर्तमानपत्र वाचत होते. आज त्यांनी बरमुडा घातलेला होता व वर बनियन घातली होती. आजूबाजूला वृद्ध फिरत होते. लॉनवर फिरणाऱ्या नाना काकांचं लक्ष त्यांच्याकडे गेलं आणि ते म्हणाले, डॉक्टर साहेब, आज तुम्ही बाबा आमटेंसारखे दिसता, फक्त कमरेला पट्टा तेवढा बांधा. डॉक्टर संजय नम्रपणे म्हणाले, बाबा आमटे खूप मोठा माणूस आहे नाना काका, कुठे सूर्य आणि कुठे काजवा.
डॉक्टर साहेब, काजवा स्वतःपुरता प्रकाश निर्माण करतो, तुम्ही इतरांना प्रकाश देता. काजवा तर तुम्ही नक्कीच नाही. काका, असं बोलून माझ्यातला अहम जागवू नका. आणि त्याचवेळी एक अँबॅसेडर संजीवनच्या आवारात शिरली. एक चाळीशीची तरुण रुबाबदार व्यक्ती गाडीतून खाली उतरली. लॉनकडे चालत आली. गाडीत कुणीतरी बसून असल्याचं दिसून येत होतं. समोरच्या व्यक्तीला बघून डॉक्टर संजय उभे राहिले. डॉक्टर संजय? होय, मीच. नमस्कार, मी नवीन कुमार, एक सनदी अधिकारी. नमस्कार, या बसा साहेब. नवीन कुमार साहेब शेजारच्या खुर्चीवर बसले. बोला साहेब. पायांची घडी करून नवीन कुमारकडे बघत डॉक्टर संजय म्हणाले. नवीन कुमार क्षणभर शांत बसले. त्यांची नजर खाली होती. बहुतेक ते मनात शब्द जुळवीत होते. मग हळूच वर बघून शांतपणे म्हणाले, डॉक्टर संजय, या तुमच्या संजीवन वृद्धाश्रमात आईवडिलांना ठेवायचं म्हणतोय. काय? आश्चर्यानं डॉक्टर संजय म्हणाले, होय डॉक्टर साहेब. पण का? पुन्हा नवीन कुमार गप्प झाले. बोला ना साहेब, का? तुमच्यासारख्याने जर आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवलं तर तर समाजासमोर काय आदर्श राहील? डॉक्टर साहेब, माझा नाईलाज आहे. पण काही कारण तर असेल ना? मिसेस आणि आईवडिलांचं पटत नाही, पण तुमचं तर पटतं ना? काय सांगू डॉक्टर साहेब, क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी आहेत. तर क्षुल्लक गोष्टींना क्षुल्लकच राहू द्या ना साहेब. ही म्हातारी माणसंही आपल्या मनासारखं नाही ना वागत. कसे वागतील? आपण तरी त्यांच्या मनासारखं वागतो का? आणि मला एक सांगा, आपण लहान असताना कितीतरी गोष्टी आईवडिलांच्या मनाविरुद्ध करतो करतो ना? मग ते आपल्याला कधी आपल्यापासून दूर करतात का? एखादी थापड मारली तरी आई पुन्हा पोटाशी धरते, वडील मायेने थोपटतात. तर मग ते म्हातारपणी आपल्या मनासारखे वागले नाहीत म्हणून एकदम वृद्धाश्रमाचीच वाट दाखवायची? आणि तुम्हाला काय कमी आहे? एवढ्या मोठ्या बंगल्यात घरातील माणसांपेक्षा खोल्या आणि शिपाई जास्त असतील. ते खरं आहे डॉक्टर साहेब, पण मी त्यांना जवळ नाही ठेवू शकत. इथे राहू द्या. दर महिन्याला व्यवस्थित पैसे मिळतील, मी भेटायलाही येईन.
तरी पण पुन्हा विचार करा, कारण सगळ्या गोष्टी पैशात नाही मोजता येत. आई वडील तर नाहीच नाही. एवढ्यात गाडीचं दार उघडून नवीन कुमार साहेबांचे आई वडील बाहेर आले. हळूहळू चालत ते लॉनजवळ येऊन उभे राहिले. पंचाहत्तरीचे वडील होते आणि सत्तरीच्या जवळपास आई होती. आपणच का डॉक्टर संजय? होय काका. आम्ही आता कुठल्या खोलीत थांबायचं? बहुधा ते मनाची तयारी करूनच आले होते. या इकडे बसा, या. डॉक्टर संजयने आवाज देऊन पाणी आणि चहा आणण्यास सांगितलं. सावळा वर्ण, डोक्यावरून मागे घेतलेले विरळ पांढरे केस, पांढऱ्या रंगाचा शर्ट पॅन्ट व कृश शरीर बांधा असले वडील तर गहूवर्ण गोल चेहरा व केसाचा अंबाडा घातलेल्या नवीन कुमारांच्या आई. दोघंही तोलसावरीत चालत येऊन खुर्च्यांवर बसले. चहा पाणी झालं तोवर कुणी एक शब्दही बोललं नाही. काका, काय नाव तुमचं? डॉक्टर संजय म्हणाले. धीरज, धीरज कुमार. आणि काकू आपलं नाव? रमादेवी. बोला, काय म्हणता? आता काही बोलण्यासारखं राहिलं नाही. आम्हाला फक्त इथं राहायचंय, रमादेवी रुक्षपणे म्हणाल्या. पण रमा काकू, घर सोडून, बंगल्यावरच्या सगळ्या सुखसोयी सोडून इथे या वृद्धाश्रमात येणं, तोही जंगलात असलेला? मनाला शांतता नसेल तर त्या सुखसोयी काय चाटायच्या आहेत? रमादेवी वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच उद्वेगानं म्हणाल्या, आता या म्हातारपणी मनाला फक्त समाधान हवे. डॉक्टर साहेब, आम्हाला नाही म्हणू नका. आयुष्याचा शेवटचा काळ आम्हाला सुखा समाधानानं व्यतीत करायचा आहे. आमचा आमचा कुणावरही राग नाही, राग नाही, रोष नाही. आम्ही घरातून बाहेर पडल्यानं जर बाकीची घरची मंडळी, माझा मुलगा, सून सुखानं आनंदानं राहत असतील तर तेही ठीकच आहे. बाबा, आपला हात वर करून नवीन कुमारांचं वाक्य अर्धवट तोडीत धीरज कुमार म्हणाले, मी जास्त बोलणार नाही. डॉक्टर साहेब, एकच विनंती आहे, आम्हाला तुमच्या संजीवनमध्ये सामावून घ्या. धीरज कुमाराने हात जोडले. अधू डोळ्यात खूप काही दाटलं होतं आणि मग पुढे काही बोलण्यासारखं उरलंच नाही. एका मोठ्या अधिकारी असलेल्या व्यक्तीचे मायबाप वृद्धाश्रमात राहण्यासाठी हात जोडतात, यातच सर्व कहाणी आली होती. सर्व कागदपत्रे नवीन कुमारांनी नजरेखालून घातली. फॉर्म भरला. सर्व बाबींची पूर्तता करून नवीन कुमार जाण्यासाठी उभे राहिले आणि आईवडिलांच्या मनात निराधार पण दाटून आलं.
निघतो डॉक्टर साहेब, सवड मिळाली की येईन. मीही बाहेरगावी असतो, हेडक्वार्टर सोडता येत नाही. गाडीतल्या दोन बॅगा बाहेर काढीत नवीन कुमार म्हणाले, निघा साहेब तुम्ही, सबबी नकोत असं म्हणावंसं वाटलं, पण डॉक्टर बोलले नाहीत. नवीन कुमार साहेबांची गाडी संजीवनच्या बाहेर पडली तेव्हा त्यांच्या वडिलांचे धीरज काकांचे डोळे पाणावले होते. आईच्या डोळ्यातून घळाघळा आसवं गळत होती. डॉक्टर संजयचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. अरे हे काय, तुम्ही रडताय? डॉक्टर साहेब, हा नवीन आम्हाला खूप उशिरा झालाय. देवधर्म औषध पाणी खूप केलंय, नवस सायास ही खूप झालेत, जीवापाड जपलंय त्याला, आणि आणि हा आम्हाला झटकून निघून गेला. जणू आम्ही त्याचे कोणीच नव्हतो असं. पण झालं काय? डॉक्टरांनी विचारलं. काही नाही या अर्थानं रमा काकूंनी मान हलवली. धीरज काकाही सुन्नपणे बसून होते. हे पहा काका काकू, तुम्ही आनंदाने राहायला इथं आलात ना, मग अश्रू कशाला? चला उठा. पण दोघंही उठेनात, बोलेनात. डोळे मात्र ओले होते. खरं तर दोघांच्याही मनात आभाळ दाटून आलं होतं. ते भरलेलं ढगाळलेलं आभाळ त्यांना शब्दात व्यक्त करताच येत नव्हतं. आजवर जे भोगलं सोसलं ते असं एकाएकी हृदयातून उपटून कसं टाकता येईल? आणि तेवढ्यात डॉक्टर संजयचे शब्द त्यांच्या कानावर आले. काका काकू, जे झालं ते विसरा, आनंदी समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. चला चला उठा, तुम्हाला तुमची खोली दाखवतो. आणि मग डॉक्टर संजय धीरज काका आणि रमा काकूला घेऊन आत आले. अवतीभोवती सारे जण त्यांच्याकडे कुतूहलाने बघत होते. आमच्या बॅगा बाहेर राहिल्यात, रमा काकू म्हणाल्या. त्या तुमच्या खोलीत पोचवल्या जातील, काळजी करू नका. चालता चालता डॉक्टर संजय म्हणाले, इथे एकाच खोलीमध्ये बरेच जण राहतात का? हो, काही खोलीत ठेवले आहेत आम्ही तसे. जास्त वय झालंय, एकटं ठेवता येत नाही. एकमेकांची सोबत असली की बरं राहतं. तुम्हाला एक स्वतंत्र खोली देतो. हम्म, ही तुमची खोली. चालता चालता एका खोलीजवळ थांबत डॉक्टर संजय म्हणाले. रमा काकू खोलीतून इकडून तिकडे फिरल्या. मग खिडकी उघडली. खिडकीतून हिरवीगार झाडं दिसत होती. फुललेला चाफा दिसला आणि त्या म्हणाल्या, आवडली मला खोली. चाफा माझ्या आवडीचा आहे. चाफ्याचा सुगंध मन धुंद करतो. आणि डॉक्टर संजय एकदम म्हणाले, काकू तुम्ही कविता करता का हो? नाही तर का? नाही, मला आपलं सहज वाटलं. बाजूच्या खोलीतून पोथी वाचण्याचा आवाज ऐकू येत होता. कोण राहतं बाजूला? श्यामपंत म्हणून आहेत, ते सतत पोथ्या पुराण वाचत असतात. असं म्हणून डॉक्टर संजय निघून गेले. रमा काकू खिडकीजवळ उभ्याच होत्या. धीरज काका कॉटवरती बसले होते. काय बघतेस एवढं त्या खिडकीतून? चाफा. तुला पूर्वीपासून चाफा आवडायचा. आता समोरच्या चाफ्याची फुलं पूजेला आणायची. आणि मग धीरज काकांना आपलं जुनं घर आठवलं. वडिलोपार्जित घर कसं माणसाने भरलेलं, येणारे जाणारे खूप असायचे. त्यावेळी आपली वकिलीही चांगली चालायची. घरात आई वडील होते, भावंड होती. वृद्धापकाळामुळे आई वडील गेले. भावंड आपल्या नोकरी पाण्याला लागली. मग त्यांना मागच्या दारातला चाफा आठवला. रमाला चाफ्याची खूप वेड. चाफ्याची फुलं ती एखाद्या काचेच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात ठेवायची. रोज ताजी फुलं. घरभर नुसता सुगंध दरवळत राहायचा. नवीनचा जन्म झाला. माझ्या घरातला चाफा उशिरा फुलला. नवीनमुळे रमाला वेळ अपुरा पडत होता. तिचा सारा जीव नवीनमध्येच सामावला होता. तो हुशार होता. मोठा, खूप मोठा झाला माझा नवीन. पण पण माणसं मोठी झाली की नात्याची वीण सैल होत जाते का? धीरज काका मनाशीच म्हणाले. रमा काकू खिडकीशी उभ्या होत्या. खूप दिवसांनी चाफा असा जवळून भेटला होता. काही जवळ येण्यासाठी काही दूर जातं का, की काही दूर गेल्यानंतरच काही जवळ येतं? या प्रश्नाने रमा काकूंचं मन पुन्हा खिन्न झालं. त्या कॉटवरती येऊन बसल्या. श्यामपंतांच्या पोथी वाचण्याचा आवाज येत होता, पण शब्द कळत नव्हते. अलीकडे कावळे आजींची प्रकृती खालावली होती. त्या अंथरुणावर खिळल्या होत्या. जेवणही आजींचं सारं सगळेजण आस्थेनं करत. मध्ये व्हॅलेंटाईन डे साजरा झाला. कॉलेजची मुलं मुली येऊन गेली. सर्व वृद्धांसोबत त्यांनी बराच वेळ घालवला. केक कापला. सर्व आजी आजोबांना तो भरवला. गाण्याची शिडी लावून मुलांनी सर्वांना नाचायला लावलं. काही वृद्ध नाचत होते, काही बसून होते. मुलं सगळ्यांना हात धरून उठवीत होती. चला आजी, तुम्ही पण नाचा. हॅट बाई, म्या उभ्या जन्मात नाही नाचली. जना आजी म्हणाली, नसाल नाचलात तशी संधीही नसेल मिळाली ना आजी. चला चला उठा. आणि मग तरुणाईसोबत पिकल्या पानांनी धमाल केली.
चला आजोबा, केक घ्या. एका मुलाने आजोबा लोकांना केक भरवायला सुरुवात केली. आजी तुम्ही पण घ्या. टी शर्ट जीन्स बॉबकट केलेली तरुणी आजींजवळ जात म्हणाली. काहींनी केक खाल्ला. काकू तुम्ही? नको ग, अंडा असेल त्यात, मला नाही जमत. बिना अंड्याचा केक आहे काकू, चला घ्या, आज कशाला नाही म्हणायचं नाही. असं म्हणून एका मुलीने काकूंना केक भरवला आणि तोंडावरती हात ठेवून काकूनी लाजत लाजत तो केक संपवला. आई, अजून कोणी राहिलं? मुली विचारित होत्या. होय, कावळ्या आजी राहिल्या. कुठं आहे? त्यांच्या खोलीमध्ये. आईच्या मागून मुलं मुली कावळ्या आजींच्या खोलीत आले. खिडकीला लागून असल्या कॉटवरती कावळ्या आजी झोपलेल्या होत्या. सुरकुत्यांनी भरलेला देह, पांढरे शुभ्र केस, अंगावर पांढरं पातळ. आजी! मुलीने कॉटजवळ जाऊन कावळ्या आजींना आवाज दिला. आजीने आपले डोळे उघडले. ते अगदी मागस झालेले होते. त्यातली शुद्ध आता हरवली होती. कोण, सीमा का? आवाजाच्या दिशेने आपले अधू डोळे फिरवीत कावळे आजी म्हणाल्या. आईने त्या मुलीला खुणेनेच हो म्हणावयास सांगितले. हो आजी, मी सीमा. कावळे आजींना उठवून बसवत ती मुलगी म्हणाली. अगं मग मावशी का नाही म्हणत? सीमाच्या आवाजाच्या दिशेने बघत कावळे आजी म्हणाल्या. चुकले ग मावशी. जीभ चावत ती मुलगी म्हणाली. किती वेळ लावलास ग, यावेळी खूप उशीर केलेस. कावळे आजी त्या मुलीला आपली बहीण लेक सीमा समजून तिचा हात हाती घेत होत्या. कधी पाठीवरून हात फिरवीत होत्या. आजीचं ते हृदयापासून केलेलं प्रेम बघून त्या मुलीचे डोळे पाणावले. आतून भरून आलं आणि तिने आजीचा हात हाती घेतला. एक हात पाठीवर ठेवला. त्या तेवढ्याशा स्पर्शानेही आजीचा चेहरा उमलला. त्या मायेनं त्या मुलीला कळालं की इथली लोकं प्रेमासाठी, आपुलकीसाठी किती आसुसलेली आहेत. तिच्या गालावर अलगदपणे अश्रू ओघळले. सीमा, घरी सर्व ठीक आहेत? खरं तर त्या मुलीला आजीचं ते निर्व्याज प्रेम बघून भरून आलं. तोंडातून शब्द फुटत नव्हता. कशीबशी फक्त ती एकच शब्द म्हणाली, हो. आणि आजीच्या पाठीवरून हात फिरवीत राहिली. आतापर्यंत धुंदपणे धमाल नाचणारी मुलं वृद्धत्वाची आगतिकता बघून अंतर्मुख झाली होती. चुपचाप शांतपणे उभी होती. कुणीतरी हळूच त्या मुलीला म्हणालं, चल. मावशी, मी चलू? आत्ताच तर आलीस आणि निघालीस ही. मावशी, मी येईन पुन्हा.
तू नेहमी असंच म्हणतेस, पण काही येत नाहीस. आता लवकर येईन, नक्की येईन मावशी. पण मावशी, अगं मी आणलेला खाऊ तुला दिलाच नाही. काय आणलंस? केक. काय ग पोरी, मी केक कधी खाते का? आपल्या अधू डोळ्याने सीमाला निरखीत कावळे आजी म्हणाल्या, माहिती आहे मला, पेढाही आणलाय तुझ्यासाठी. असं म्हणून त्या मुलीने कावळे आजींना पेढा भरवला. कसा आहे? छान. या अर्थानं कावळे आजींनी मान हलवली. येते, आजींना पोटाशी घेत ती मुलगी म्हणाली. तिने दारातून पुन्हा कॉटकडे मान वळवून बघितलं. डोळ्यांच्या गारगोट्या तिच्याचकडे बघत होत्या. ती मुलगी मनाशीच म्हणाली, मी पुन्हा येईन या माझ्या मावशीच्या भेटीसाठी, नक्की येईन. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.